नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मागील हप्त्यामध्ये पावसाने एवढा अतिक्रमण आणि धुमाकूळ केले की अक्षरशः शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक पूर्णतः नेस्तनाबूत झालं. याच्यामध्ये दोन जिल्हे तर असे आहेत जे की बीड आणि सोलापूर, ज्यांच्यामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, गावोगाव वाहून गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची राहायची सध्याची व्यवस्था देखील आता नाही. आणि याच्यावरतीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे पत्रकारांशी बोलत असताना की ओला दुष्काळ आम्ही तात्काळ जाहीर करणार आहेत आणि दिवाळीपूर्व ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य ती मदत आम्ही तिथे देणार आहोत. जेवढी पण शेतकऱ्यांचे झालेले नुकसान आहे त्याला पूर्णतः हेक्टरी जेवढं पण काही नुकसान त्यांचे झाले त्याच्यानुसार हेक्टरी त्यांना मदत तिथे देणार आहोत. आता याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना किती मदत आहे काय आहे, परंतु याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या काही भावना आहेत ते थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो. शेतकऱ्यांना म्हणणं पडलं की तुम्ही बांधावरती गेल्यापेक्षा आणि सर्वे केल्यापेक्षा पूर्णतः सरसकट याच्यामध्ये नुकसान जाहीर करा, त्याच्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी 50 ते 70 हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी ही मदत जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे देऊन टाका, जेवढं पण काय त्यांचं नुकसान झालं असेल. असे शेतकऱ्यांचे एकंदरीत पूर्णतः ग्राउंड लेवलची मागणी. परंतु मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती काय काय अंमलबजावणी केली, जसं की त्यांनी तुम्ही मागील कालचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितले, एखादी व्हिडिओ क्लिप्स असेल ती इथे प्ले करतो.
आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत. ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपलं शासन जे की प्रगतीपथावर त्याच्या संदर्भात काम करू लागले, अद्याप जिथे जिथे पाऊस सध्याच्या कंडिशनला चालू आहे तिथे तिथे सर्व काही पंचनामे चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून जेवढी काही हेक्टरी नुकसान त्यांचे झाले त्याच्या माध्यमातून त्यांना सर्व काही नुकसान ते भेटणार आहे. आता याच्यात सर्वतः तर जसं की सुरुवातीला सांगितले सोलापूर जिल्हा जो की फळबागासाठी ओळखला जातो, त्यावर बीड जिल्हा, तर शेतकऱ्यांना बीड आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये पूर्णतः नेस्तनाबूत सर्व काही पिकं झाले, अक्षरशः शेतकऱ्यांच्या घरं देखील तिथे नेस्तनाबूत झाले, तर त्यांना खूप सारी मदत शासनाच्या माध्यमातून मिळायलाच पाहिजेत आणि भेटलाच पाहिजे मागणी एकंदरीत सर्वांचीच आहे आणि माझी देखील आहे. तर याच्यावरती खास मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्टीकरण सर्व काही दिलेलं आहे की त्यांना चांगली मदत भेटणार आहे. आता त्याचबरोबर इतर जर कधी असं नाही की फक्त सोलापूर आणि बीड जिल्ह्यातच हा पाऊस खूप झाला, इतर म्हणजे राज्यात एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्रामधील मराठवाड्यामध्ये खूप जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पूर्णतः शेतकऱ्यांच्या शेती पिकं नद्या नदीकाठचे ओढाकाठचे पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहे. आता याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल किंवा दक्षिण महाराष्ट्रातील आणि विदर्भातील देखील या जिल्ह्यांचा एकंदरीत राज्यातील पूर्णतः 70% भाग पाण्याने पूर्णतः व्यापून पूर्णतः महाराष्ट्र हा कंगाल करून सध्याच्या सोडलेल्या शेतकऱ्यांना राहण्यास देखील घरं नाही अशी देखील सध्याच्या काही कंडिशन आहे.
तर पुढील काही जिल्ह्याची लिस्ट आहे ज्याच्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद हे राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आता त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती हेक्टरी मदत भेटू शकते थोडक्यात तुम्हाला सांगतो. जसं की 2200 कोटी रुपयाचा निधी हा मागील 2 ते 4 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी स्वतः मंजूर केला, त्यांनी सांगितलेलं आहे राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून. आणि येत्या काळात देखील असाच निधी शेतकऱ्यांसाठी वितरण करत जाऊ आपण, जसं जसं सर्वेच्या माध्यमातून सर्व काही आढावा समोर येईल. तर याच्यामध्ये नांदेड जिल्हा आहे, तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील खूप जास्त पाण्याची नोंद झाली आहे अतिवृष्टीची आणि शेतकऱ्यांचे सोयाबीन असो किंवा कपासी हे पीक पूर्णतः पाण्याखाली गेले. त्याच्यामध्ये नंबर 2चा जिल्हा आहे जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यातील जसं की भोकरदन तालुका असेल किंवा भोकरदनकडील काही भाग, त्याचबरोबर सिल्लोड तालुक्याचा प्रामुख्याचा भाग आहे, खूप सारे पिकं याच्यात ते पाण्याखाली गेलेले आहे. आणि इतरही काही बऱ्याच काही तालुक्यांचा जालन्यातील समावेश आहे. शेतकरी म्हणून काही तालुके सोडले असता तर खूप जास्त नुकसान इथे झालेले आहे. आता याची किती नुकसान भरपाई भेटू शकते ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यावर पुढील जिल्हा हिंगोली. शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक असो किंवा कपासी पीक असो किंवा इतर कोणतंही पीक असो पूर्णतः नेस्तनाबूत तिथे झाले पाण्यामुळे. तर इथे देखील खूप नुकसान भरपाईची नोंद, सर्व काही नुकसानीची नोंद सर्वेच्या माध्यमातून आता समोर आली. आता किती हेक्टरी मदत त्यांना भेटू शकते किंवा शासन देऊ शकते हे देखील आपण पुढे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्हा महाराष्ट्रातील एक सर्वाधिक प्रामुख्याचा जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. जसं की हवामानतज्ञ पंजाब डख साहेब यांचा हा जिल्हा म्हणून एकंदरीत ओळख त्या जिल्ह्याची बनलेली आहे तिथून. तर परभणी जिल्ह्यात देखील सोयाबीन पीक मुख्यतः प्रामुख्याने शेतकरी घेत असतात, तर पूर्णतः निस्तामत पूर्णतः सोयाबीन पीक परभणी जिल्ह्यात झालेलं आहे. त्या पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, जे की मराठवाड्याचा एक विभाग म्हणून याची नोंद आहे. छत्रपती संभाजीनगर जुनं नामकरण आहे औरंगाबाद. तर शेतकरी म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास पूर्णच्या पूर्ण जेवढे पण तालुके, पूर्ण तालुक्यामध्ये हे पावसाच्या याच्यानुसार नोंद इथे झाली आहे. सर्वेच्यानुसार जवळपास 70 ते 80% नोंद इथे जे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे इथे झाले. तर पुढील जिल्हा आहे धाराशिव आहे, त्याचा बीड आहे, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, लातूर आहे, अकोला आहे, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, पुणेश्लोक, अहिल्यानगर. त्याचबरोबर शेतकरी हे 14 जिल्हे आहे, या 14 जिल्ह्यामध्ये राज्यातील सर्वाधिक पावसाची नोंद मागील जे की आठवडाभरातील झालेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून 2200 कोटी रुपयाचा निधी यांच्या खात्यामध्ये वितरणाचा प्रोसेस आता सध्या तरी सुरू आहे. परंतु शेतकऱ्यांना एकंदरीत प्रश्न पडला की हेक्टरी किती पैसे त्यांना भेटू शकते हे देखील आपण बोलणारच आहोत. त्याचबरोबर शेतकरी विचार केला तर इतर काही जिल्ह्यांचा विदर्भातील जसं की नागपूर असेल किंवा चंद्रपूर असेल किंवा त्याचबरोबर शेतकरी यवतमाळ असेल, गोंदिया असेल, या काही जिल्ह्यांचा समावेश आहे विदर्भातील, जे की पूर्व विदर्भातील भाग त्याचबरोबर विदर्भातील भाग याच्यामध्ये आहे. तर या काही जिल्ह्यांची याच्यामध्ये नोंद आहे. आता हेक्टरी जी शेतकऱ्यांची मागणी आहे की हेक्टरी 50 ते 70 हजार रुपये मदत भेटायला हवी, परंतु सध्याच्या स्थितीला राज्य शासनाच्या माध्यमातून एवढी मदत देणे तरी या निधीमध्ये शक्य नाही. अंदाजे जर कधी सांगायचे म्हटलं निधीच्या माध्यमातून तरी 25 ते 30 हजार रुपये हेक्टरी मदत शेतकऱ्यांना भेटू शकते सध्याच्या स्थितीला. त्यांनाच ती भेटू शकते ज्यांची सर्वाधिक नुकसानीची नोंद जवळपास 80 ते 90% ते झाली आहे. आता जर की तुमची नोंद किती झाली याच्या माध्यमातून नुकसान भरपाई भेटू शकते. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की दिवाळीपर्यंत ओला दुष्काळाच्या माध्यमातून सर्व काही नुकसान भरपाई आम्ही जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रोव्हाइड करू, असं त्यांनी मागील 2 दिवसापूर्वी जे की पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं. आता समजून येते की कुठपर्यंत मुख्यमंत्री साहेब हे सर्व काही त्यांची बोली पूर्ण करतात. तर तुम्हाला काय वाटतं तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा. मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.